Hello friend, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा टोमॅटोची चटणी करून दाखवते. त्याच्यात ते तेल टाकायला, तेल थोडं वाढते हाताने टाका बरं ह्याच्यामध्ये. आता हो का तेल टाकलंय. आता हे टोमॅटो शिजवून घेतलेत मी कुकरला, तीन शिट्ट्या केल्या होत्या भाताच्या वरणाच्या, त्याच्यावर लावलं होतं प्लेटमध्ये. आता हे कांदा चिरलाय, लिंबू आहे, ह्याला शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि हे कांद्या लसण लसण आणि अद्रकची पेस्ट आहे, लसण अद्रक आणि कोथिंबीर. आता बघा ह्याच्यामध्ये ना मी जिरे टाकते, हिर हे थोडी मोहरी टाकते. तेल गरम झालंय आता, आणि तेल चांगलं गरम होऊ द्या तडतडायला. आता ह्याच्यामध्ये जिरे टाकायचे, थोडी हिंग टाकलाय. आता हे चांगलं तडतडून येतंय. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, मी हिरवी मिरची वरून टाकायली बरं का, तुकडे करून. तुम्ही ह्याच्यामध्ये ठेचा करून पण टाकू शकता. हे तडतडून यायला चांगलं. हिरव्या मिरची आणि कढीपाला टाकणार आहे, हिरवी मिरची कढीपाला आणि कांदा टाकणार आहे. मी हिरवी मिरचीचे मोठे मोठे तुकडे केले तर ते टाकणार आहे, म्हणजे बाजूला काढून टाकते, खात नाही हिरवी मिरची. आता ह्याच्यात कांदा, आता ह्याच्यामध्ये ना कांदा टाकायचा. मी कांदा थोडा भरपूर घेतलाय आणि चॉपरनी बा बारीक केलाय ना, म्हणून तुम्हाला ते जास्त दिसायले. आता ह्याच्यामध्ये थोडी पेस्ट टाकते, चांगलं भाजून घ्यायचं कांदा. चांगला भाजायला कांदा. कांदा भाजला की त्याच्यामध्ये हळद टाकायची थोडी आणि मीठ टाकायचं. गॅस जास्त केलाय, मला उशीर झालाय थोडा. तुम्ही लहान गॅसवर पण कांदा भाजू शकता बरं. मला उशीर झालाय, मी एकटी आहे करायला, म्हणून हे जास्त हाय फ्लेमवर मी कांदा भाजून घ्यायला. कांदा चांगला भाजते तोपर्यंत आपण काय करू, ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकू. आणि मीठ टाकले हे लक्षात ठेवायचं बरं का, लक्षात राहत नाही पण ठेवायचं. आता हे मीठ टाकले, चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही, का तर कांदा शिजली भाजला की खूप थोडा होतोय बरं, आणखीन हे भाजल्या जाणार. आता ह्याला चांगलं भाजू देते. तुम्हाला टाकायचं असेल तर लसणाच्या कुड्या कुटून टाका. मी काय केले, लसण अद्रक आणि कोथिंबीरची पेस्टच करून ठेवली. जे मागचे दांडे असतात ना लसण अद्रक हे कोथिंबीरीचे, ते टाकून देऊ नका बरं का, त्याच्यामध्ये खूप टेस्ट येत असते. अशी त्याची पेस्ट करून ठेवा, अद्रक लसूण घालून अशी पेस्ट करायची आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल मिक्स करायचं पेस्टमध्ये, म्हणजे ती पेस्ट खूप दिवस टिकते. पेस्ट टिकण्यासाठी अर्धा चमचा तेल मिक्स केलं का तर ती पेस्ट छान भरपूर दिवस टिकते. आता बघा ह्याच्यामध्ये ना मी हळद टाकायची, तुम्हाला जशी टाकायची तशी मिरची पण टाकू शकता बरं तुम्ही लाल. मी थोडा मसाला टाकणार आहे काळा टेस्टसाठी. हे धने जिरे पावडर. आता मीठ तर आपण टाकलेलंच आहे. आणखीन कांदा थोडा भाजू देते, म्हणजे ह्याच्यामध्ये टेस्ट चांगली लागते. आता भाजतच आलाय कांदा, का तर टाकलेल्या पेस्टीवर आपण जे पाव टाकलं होतं ना ते जळत हळद वगैरे, म्हणून आता ही टाकायची मी टोमॅटो. तुम्हाला टाकायचं असला तर मिक्सरमधून काढून सुद्धा तुम्ही लहान बारीक करून टाकू शकता, पण मी अशीच टाकायली बरं का, तर माझा चांगला शिजलेला आहे, ते बारीक होते चांगला. तुम्ही तेलात पण टोमॅटो परतून घेऊन त्याची सुद्धा चटणी करू शकता बरं. आता मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार नाही, आता हो का शेंगदाण्याचं कूट टाकायला. आपल्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचं कूट टाका, तुम्हाला जसं आवडेल तसं. आणि थोडीशी साखर टाकायची बरं, जास्त नाही टाकायची पण थोडी टाकायची. हो का, एक चमचाभर साखर टाका, का तर टोमॅटोचा आंबटपणा राहत नाही. साखरेने टेस्ट चटणी टेस्टी होती. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर हो का थोडी टाकायला, चिरलेली सापडली जवळ म्हणून. आता ह्याला ना मी मीठ टा हे लिंबू टाकते. लिंबाचा एखादं बी मध्ये जाईल बरं का, तुम्ही अगोदर लिंबाचा रस काढून ठेवा आणि परत टाका. मी त्याचा लिंबाचा बी काढून घेतले होते अगोदर. आता हो का, ह्या चांगलं शिजू द्यायचं आता, का तर टोमॅटो खूप छान शिजले होते ना कुकरमध्ये, मी कुकरमध्येच लावले होते. आता हे छान शिजून निघतंय. टोमॅटोची चटणी तयार झाली आपल्या टिफिन डब्यासाठी न्यायला. रसभरीत पण होती आणि मोकळी पण होत नाही. ह्याच्यामध्ये थोडं पाणी जरी टाकलं तरी चालतंय बरं का, तुम्हाला आणखीन रसभरीत करायची असली तर. पण लिंबू अवश्य टाका बरं का, लिंबूचा चटकदारपणा चटणीत खूप छान लागतंय. तुम्ही हे टोमॅटो रात्री पण शिजवून फ्रीजमध्ये ठेवू शकता बरं का, डब्याला ऑफिसला जायला चटपट होणारी ही चटणी आहे. आता हे का तेल चांगलं सुटलं ह्याला, बारीक करून बारीक. कोणत्याही भाजीला तेल बाहेर यायला समजायचं हे शिजली नाही हो का, छान तेल बाहेर आले आणि चटणी पण छान शिजली. माझी जरी टिफिन डब्यासाठी तुम्हाला ते लाल टोमॅटोची चटणी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. हिरव्या पण टोमॅटोची तुम्ही अशी करू शकता बरं का, ह्याच पद्धतीने करायचे सगळं. सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही टोमॅटोची चटणी कशी वाटली. धन्यवाद.